ॲक्शन झाली की रिॲक्शन दिली पाहिजे हे सूत्र पवारांचे नाही, तरी यावेळी पवारांनी ते सूत्र पाळलं नाही. अर्थ एकच, विषय गंभीर दिसतोय. जरांगे यांची SIT चौकशी आणि पवारांची पत्रकार परिषद. विषय जरांगे. पवारांमुळे जरांगे अडकले असतील तर पवारच बाहेर काढतील. काल मेसेज तोच मिळाला. पवारांची तुतारी जरांगे वाजवत होते की नाही हा नंतरचा विषय, फक्त नेक्स्ट प्लॅन काय तो विषय गंभीर. नेमकं घडलंय काय? मनोज जरांगे पाटील, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी दिलेली स्क्रिप्ट वाचत असल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. यावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना पुण्यामध्ये प्रश्न विचारला असता त्यांनी जबाबदार लोकांनी जबाबदारीने बोललं पाहिजे, इतकं पोरकट वक्तव्य मी कधीही ऐकलं नाही. यशवंतराव चव्हाण यांच्यापासूनचे मुख्यमंत्र्यांना मी ऐकलं असल्याचं शरद पवारांनी सांगितलंय. जरांगे यांना त्यांचं उपोषण सुरू असताना पहिल्यांदाच मी भेटलो होतो. त्यावेळी त्यांना आपण समाजात अंतर वाढेल असं काही बोलू नका असं सांगितलं होतं. मराठा समाजासाठी तुमचा आग्रह समजू शकतो एवढंच आपलं बोलणं झालं. त्यानंतर आपली त्यांची भेट झालेली नाही. जरांगे यांचा बोलविता धनी शोधण्यासाठी SIT नेमली जाणार आहे. त्यावर विचारलं असता पवार यांनी जरांगेंना आपण एक फोन जरी केल्याचं सिद्ध झालं तरी आपण वाटेल ते मान्य करू असं पवार यांनी म्हटलंय. यावेळी शरद पवार बारामतीत गुंतून पडणार असे विरोधक म्हणत आहेत. यावर लोकशाहीत कोणाला कुठेही निवडणूक लढविण्याचा अधिकार आहे. आपण 14 निवडणुका लढल्यात, त्यातील 7 लोकसभेच्या आहेत. तेव्हा नाही गुंतून पडलो तर आता गुंतून पडणार का असा सवाल त्यांनी केला. अंतरवाली सराटी आरक्षण आंदोलनात राजेश टोपेंची मदत सरकारने स्थानिक म्हणून घेतली होती आणि त्यांच्यावरच प्रहार होत आहे. उद्या मदत करताना सरकारवर विश्वास कोण ठेवेल असा सवाल शरद पवार यांनी केलेला आहे. दरम्यान एखादी ॲक्शन घडली की लगेच रिॲक्शन देणं ही शरद पवारांची पद्धत नाही. पण शरद पवारांनी काल जरांगेंच्या मुद्द्यावरती बिनधास्तपणे चर्चा केली आणि पत्रकारांसमोर उत्तरही दिली. मेसेज त्यातून हाच जातोय की जर मनोज जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार असतील तर मग शरद पवारच आता मनोज जरांगे पाटलांना या कचाट्यातून बाहेर काढतील. मूळ मुद्दा असा सुद्धा आहे, मनोज जरांगे पाटलांच्या मागे प्रकाश आंबेडकर असो, उद्धव ठाकरे असो किंवा मग शरद पवार असो, तिघांपैकी कोणीही असलं तरी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली मागणी किंवा जी मागणी मान्य करून घेतलेली आहे त्यात गैर काहीच नव्हतं. त्यामुळे बोलविता धनी शोधण्यापेक्षा केलेल्या मागणीमध्ये काही गैर होतं का हा प्रश्न निर्माण होतो. मूळ मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाच्या विषयापासून दूर नेऊन आता मनोज जरांगे पाटील हे एक मास्टर माइंड होते, त्यांच्या मागे एक वेगळा सूत्रधार होता असं सांगण्याचा प्रयत्न होतोय. पण मनोज जरांगे पाटलांच्या हातून असं काहीही चुकीचं घडलेलं नाहीये. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित का केले जावेत असा प्रश्न आहे. आता राहता राहिला विषय मनोज जरांगे पाटील यांच्या सभा, मनोज जरांगे पाटील यांच्या रॅल्या, मनोज जरांगे पाटील यांनी 150 एकरवर घेतलेली सभा, या सगळ्यांचा खर्च कुठून केला गेला, कसा केला गेला, यासाठी SIT नेमली गेलेली आहे. खरं तर हा सरकारचा केविलवाना प्रयोग आहे. मूळ मुद्दा असा आहे की या सभेसाठी, मराठा आंदोलनासाठी जिथून कुठून फंडिंग झालेलं असेल विषय असा आहे की हे फंडिंग ज्या गोष्टीसाठी झालं तो एक सामाजिक प्रश्न होता, तो काही वैयक्तिक प्रश्न नव्हता. त्यामुळे याची चौकशी करा, त्याची चौकशी करा, या विचारातून आता सरकारने बाहेर पडलं पाहिजे. आणि तसं जर मग पाहायला गेलं तर इथून पुढे लोकसभा निवडणुका असो किंवा विधानसभा निवडणुका असो, प्रत्येक ज्या ठिकाणी सरकारच्या सभा होणार आहेत, जाहिरातींसाठी खर्च होणार आहे, सोशल मीडिया हँडलिंगसाठी खर्च होणार आहे, या सगळ्याचाच लेखाजोखा सरकारने SIT नेमून, सरकारच्याच वतीने SIT नेमून सरकारचाच लेखाजोखा मांडला पाहिजे, अशी एक भूमिका आहे. असो, या गोष्टींना आता काही तथ्य राहिलेलं नाहीये. पण जर आता जरांगे पाटलांच्या मागे जर पवार असतील किंवा नसतील हा नंतरचा भाग, पण असले तर त्यांनीच आता मनोज जरांगेंना बाहेर काढलं पाहिजे. कारण मराठा समाजाच्या दोन भावना आहेत. जरी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे राजकीय हात असला तरी मनोज जरांगे पाटील यांनी ज्या प्रश्नासाठी आंदोलन केलं, 17 दिवस आपल्या पोटाच्या कातड्यांना जो विळखा पाडला तो एका सामाजिक प्रश्नासाठी काढला, मराठा आरक्षणासाठी काढलेला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना विलन ठरवण्यामध्ये सुद्धा काही अर्थ नाहीये. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.